अशोक लेलँड दोस्त वगैरे मिळणार आहे. त्यानंतर आपण थोडंसं पुढे आलो की इकडे बी बघू शकतो. तर हे बघा गाड्या, तर ह्या टोटल गाड्या आहे मित्रांनो, खतरनाक असा गाड्याचा स्टॉक आहे यांच्याकडे उपलब्ध आहे. एक दोन तीन चार लाईन लागलेलं आहे याच्या पाठीमागं. ट्रक वगैरे सुद्धा यांच्याकडे राहत असतात. हा पूर्ण पूर्ण गाड्याचा स्टॉक आहे. ते बघा त्या साईडला पण गाड्या आहे. मित्रांनो जय महाराष्ट्र. तर आजचा जो टूर आहे मित्रांनो तो आपला वाळूज पंढरपूर इथला टूर आहे. अं, वाळूज पंढरपूर इथे आपण चाललेलो आहे. सकाळी सकाळी उठल्यानंतर मी व्हॉट्सअपवरती मेसेज बघितला तर मला बिलाल सेठ यांचा मेसेज होता की भाऊ तुम्ही उद्या या. तर दोन चार दिवसाआधी मी त्यांना मेसेज केला होता की येऊ का कसं, तर ते थोडे बिझी होते, मला वाटतं ते मुंबईला गेले होते. तर ते आलेले, तर ते बोलले की खूप चांगला असा स्टॉक आपण ऍड केलेला आहे. अं, आणि हा जो काही व्हिडिओ तो कमर्शियल गाड्याचा आहे मित्रांनो. या त्यांच्याकडं कमर्शियल व्हेकल राहतात, स्मॉल कमर्शियल आणि हेवी कमर्शियल मध्ये ट्रक, आयशर, लिलँड, टाटा, भारत बेंचच्या ट्रक वगैरे राहतात त्यांच्याकडे. आणि स्मॉल कमर्शियल मध्ये जितो, सुप्रो, कॅरी, बोलेरो पिकअप वगैरे त्या गाड्या ते ठेवत राहतात. तर आता आपण तर मित्रांनो आवाज वगैरे काही ठीक येत नसेल मला माहिती आहे, कारण की माईक वगैरे तर काही सेटअप अजून केलेलं नाही. कारण की याला जो माईक कनेक्ट होतो तो माईक कोणता आहे काय हे आयडियाच नाही. सी फोर माईक राहतो पण सगळेच माईक कनेक्ट होत नाही. तर आपण जरा युट्यूबवर दोन तीन रिव्ह्यू वगैरे बघितले, एक माईक अडॅप्टर आपण ऑर्डर केलेलं आहे. ते बघू पुढं काय होतं ते. अरे भाई कैसी गाडी चला रही है, अरे भाई तू. तर मित्रांनो आपण छत्रपती संभाजीनगर मधील शिवाजी महाराज यांचा जो स्टॅच्यू आहे, अं, निदान पूल क्रांती चौक याला बोलले जातो, तर इथं पोचलेलो आहे. तर हा व्ह्यू बघा तुम्ही एकदम सुपर जबरदस्त. छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर मित्रांनो आपण बाबा पेट्रोल पंप सिग्नल पर आलेलो आहे. भगवान महावीर उडानपूल चौक हा जो रोड आहे मित्रांनो पुणे, मुंबई, नगर, नाशिक त्या साईडला जातो. अर्थातच हा छावणी एरिया आहे म्हणजे त्याचा पुढचा. तर आपण छावणी रोडला लागल्यानंतर बोलू. तर हा बाबा पेट्रोल पंपातला चौक आहे. ट्रॅफिक आज संडे आहे तरी तिथं बराच ट्रॅफिक आहे.
ट्रॅफिक म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक नवीन समस्या स्टार्ट होतीये, म्हणजे आता नवीन नाही आहे, खूप दिवसापासून आहे. कारण की एम I D C सिटीच्या दोन्ही साईडला आहे, एक केंद्रा एम I D C, एक Waluj Pandharpur M I D C. तर जे काम कामगार आहे ते सकाळी आणि दुपारी संध्याकाळी त्यांचा त्यांची ड्युटी राहते. तर ह्या रोडला खूप ट्रॅफिक राहते. तर तुम्ही ज्यावेळेस याल तर जरा समजून घ्या, ट्रॅफिक खूप जास्त राहते या रोडला. संध्याकाळी चारच्या नंतर तर विचारूच नका, त्यावेळेस एवढी ट्रॅफिक राहते की बस जिथं दहा ते पंधरा मिनिटं लागतात तिथं अर्धा एक तास लागू शकतो कधी कधी, म्हणजे रोजच नाही होत असं कधी होतं. तर मित्रांनो, आपण छावणी रोडला आहे आता. हा जो एरिया आहे हा टोटल आर्मी अंडर मध्ये आहे, आर्मीचा रोड आहे, आर्मी एरिया आहे. समोर स्कॉर्पिओ एन तुम्ही पाहताय मित्रांनो व्हाईट कलर मध्ये, काय तिथं प्रेझेंट आहे, काय जबरदस्त व्ह्यूज आहे, एकदम मोठी. हे real S U S U V आहे. कारण बरेच जण बोलतात की क्रेटा वगैरे ती हिच्या समोर क्रेटा काहीच नसणार. किया बघा, ए ह्याच्यात कॉम्पॅक्ट एस यू वगैरे म्हणतात, ते एस यू वगैरे नसतं मित्रांनो. ते ते हॅचबॅक गाडीलाच थोडं साईज वाढवलेलं राहत, त्याला एस यू म्हणतात बरेच जण. पण एस यू व्ही ओरिजिनल तर S U five five hundred मध्ये सेवन डबल ओ आणि चारशे एन. दोन्ही साहेब थकलेले आहे, पाणी किती आहे. तर मित्रांनो, आपण बिलाल भाऊकडे चाललेलो आहे. बिलाल भाऊने खूप छान असा स्टॉक ऍड केलेला आहे म्हणे, तर तो आपण शूट वगैरे करू. तर तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो, हा एक ब्लॉग असतो आपण रेग्युलर आता शूट करायला लागलेलो याच्या आधी नाही. तर याचं कारण हेच मित्रांनो की मी कुठं जातोय, बरेच जण छत्रपती संभाजीनगरचे लोकलचे नसतात, खूप जण बाहेरून येतात, त्यांना रूट वगैरे कळत नाही. तर आपला हाच प्लॅनिंग आहे, आपला हाच मोटिव्ह आहे की जे कोणी बाहेरचे आहे ते गाडी घेण्यासाठी इथं येत आहे, तर त्यांना एक रूट कळायला पाहिजे की कुठून कसं त्या शोरूम पर्यंत पोहोचल्या जाणार आहे आपल्याला जिथनं गाडी खरेदी करायची. तर आता तुमच्या डोक्यात आलं असेल की बाबा पेट्रोल पंप असलं तर छावणी, छावणीच्या नंतर एस क्लब ते पुढं लागणार आहे. तर आपण तिकडे जाताना बी तुम्हाला रूट वगैरे देत राहू. याच्या आधी आपण गेलो होतो, शॉर्टकट गेलो होतो पैठण रोडने.
हा संडे होता म्हणजे ट्रॅफिक कमी राहणार आहे, तर आपण जाऊ शकतो बिनधास्त. तर हा छावणीचा चौक मित्रांनो. तर आपण वाळूज पंढरपूर रोड, वाळूज पंढरपूर म्हटल्यापेक्षा हा पुणे नगर शिर्डी या साईडला जाणार रस्ता आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा आहे ए एस क्लब चौक, उड्डाण पूल. तर माझ्या राईट हँडला शिर्डी नाशिक रोड आहे आणि एकदम स्ट्रेट निघालो आपण तर स्ट्रेट पुणे नगर रोड आहे. आणि लेफ्ट हँडला मित्रांनो माझ्या आपण बीडला जाऊ शकतो. तर हा बीड रोड, समोर पुणे, इकडे शिर्डी नाशिक. तो सिग्नल विकून टूट चुका है भाई लोग. तर मित्रांनो, आता आपण रोडला लागलेलो आहे. एस क्लब चौक सिग्नल तुटलेला आहे, आपण तोडला नाहीये, तुटला, आपण पुढे निघालो. आता पुढं ह्या रोडला मी आधीच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जर तुम्ही स्मॉल कमर्शियल व्हेकल वगैरे खरेदी करायचा विचार करताय, small commercial, heavy commercial truck वगैरे, तर ह्या रोडला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, तर सहा तुम्हाला सेकंड हँड कमर्शियल व्हेकलचे शोरूम लागतील. यूज कारचे, हा यूज कारमध्ये पण दोन एक आहे, बट आपण ह्या साईडला जास्त कमर्शियल गाड्या कव्हर करतो. तर तुम्हाला यूज कार वगैरे बी घ्यायचे असेल तर तुम्ही नगर वगैरे साईडकडनं किंवा आसपास येत असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. तर मित्रांनो, तर सगळ्यात पहिलं बघा पीजीएन आहे या साईडला, एकदम बोरिंग आहे, कोणी तिथं नसतं. बऱ्याच वेळ म्हणजे मी सुरुवातीला व्हिडिओ बनवलेले तिथे एक दोन व्हिडिओ, पण कोणी भेटत नाही, काही नाही. तर हे के जी एन एक तुम्ही इथं येऊ शकता. त्यानंतर समोर एक आहे एफ के मोटार्स म्हणून, तुम्ही तिथं जाऊ शकता. बट आपण ज्या स्पॉटला चाललो ते बिलाल भाऊ यांचा स्पॉट आहे. सगळ्यात जास्त स्मॉल कमर्शियल व्हेकल त्यांच्याकडेच उपलब्ध आहे. तर तिथं म्हणजे तुम्हाला चूज करण्यात सोपं जाईल, म्हणजे चॉईस करण्यामध्ये सोपं राहील, कारण की तिथं पाच दहा पंधरा गाड्या राहतात, तिथं माणूस थोडंसं हे करतात. तर हे एक आहे, तिथं पण ट्रक वगैरे मिळतील तुम्हाला, आयशर वगैरे. त्याच्यानंतर समोर आपण बिलाल भाऊकडे चाललेलो आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ते जे शो शोरूम आहे, ते हॉटेल, काय नाव आहे या हॉटेलचं, फ्री फ्री हॉटेलच्या बाजूलाच लागून आहे बघा इथं कार आहे.
आणि हा स्मॉल कमर्शियल गाड्याचा स्टॉक आहे. तर हा फ्रंट लाईन आहे. या फ्रंट लाईन मध्ये तुम्हाला इको वगैरे, बोलेरो, बडा दोस्त, अशोक लेलँड दोस्त वगैरे मिळणार आहे. त्यानंतर आपण थोडंसं पुढे आलो की इकडे बी बघू शकतो. तर हे बघा गाड्या. तर ह्या टोटल गाड्या आहे मित्रांनो, खतरनाक असं गाड्याचा स्टॉक यांच्याकडे उपलब्ध आहे. एक, दोन, तीन, चार लाईन लागलेलं आहे याच्या पाठीमागं. ट्रक वगैरे सुद्धा यांच्याकडे राहतात. तर हा पूर्ण पूर्ण गाड्याचा स्टॉक इथे बघा. त्या साईडला पण गाड्या आहे, इकडं गाड्या आहे, इथं गाड्या आहे, याच्या पाठीमागच्या साईडला गाड्या आहे. पाहिजे ती गाडी तुम्हाला इथं मिळून जाईल. पन्नास साठ हजार रुपये डाऊन पेमेंट जर तुम्ही करत असाल तर त्याच्यावर होऊन जाईल. लोन करत असाल तर लोनवरती गाडी उपलब्ध राहील. तर शोरूमचं नाव साहिल ऑटो डील आहे, रोडवरतीच बॅनर लावलेला आहे. तर मित्रांनो, ह्या सगळ्या गाड्याचा व्हिडिओ जो आहे तो उद्या संध्याकाळी सात वाजता आपल्या फटफटी बाबा पेज आणि यूट्यूबवरती येईल. तर पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितला असाल तर खूप खूप धन्यवाद मित्रांनो. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया सबस्क्राईब करा, फटफटी बाबा पेजला फॉलो करा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.